नमस्कार, मी Pranjali, professional psychological counsellor and parenting coach. Pranjal सायकोलॉजीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. ॲक्च्युली आपण आज ज्या विषयावर चर्चा करणार आहोत त्या विषयाचं नाव आहे मुलांना राग का येतो. आपण बघितलं की सगळ्यांना भेडसावणारी ही एक समस्या आहे की मुलं का एवढी चिडचिड करतात, ते का एवढा राग राग करतात. तर याचंच आपण कारणे जाणून घेणार आहोत. आपण एक ही सिरीज तयार करतोय आणि या सिरीजचा पहिला भाग तुम्ही नक्की बघा. आज सिरीजचा आपला दुसरा भाग आहे. तर यामध्ये आपण बघणार आहोत की मुलांना जो राग येतो त्याचं कारण काय आहे, तर त्यांना कामात येणाऱ्या अडचणी. मुलांना कामात येणाऱ्या अडचणी म्हणजे काय? फॉर एक्झाम्पल, जर आपण विचार केला की मुलांना स्टडीमध्ये डिफिकल्टी आहे. बऱ्याचशा मुलांना काय होतं, मॅथ्स, इंग्लिश हे सब्जेक्ट कठीण जातात. मग त्यावेळी त्यांना तो अभ्यास नकोसा वाटतो आणि तरीही आपण म्हणतो म्हणजे आपलं ते कामच आहे, कारण आपल्याला वाटतं की त्यांना यायला हवं. आणि मग त्यावेळी काय होतं की त्यांना ते नकोसं वाटतं आणि त्या विषयाविषयी त्यांच्या मनात चीड निर्माण होते आणि तो राग त्यांच्या मनात राहतो राहतो, ती चीड निर्माण राहते आणि त्याचं रूपांतर हे रागामध्ये होतं. जसं आपण बघितलं, जर आपल्याला एखादं काम नाही आलं किंवा जमत नसलं तर आपली पण चिडचिड होतो आणि त्यात कुणी आपल्याला काही म्हटलं तर आपण पण एकदम रागावतो. तसंच मुलांचंही असतं. बरेचदा काय होतं की त्यांना बरीच कामं दिलेली असतात, बराच होमवर्क दिलेला असतो किंवा बाहेर त्यांना एखादा गेम खेळता येत नसेल, सगळे मुलं खेळत आहेत आणि मलाच जमत नाही, त्यावेळेससुद्धा त्यांना मनात एक नैराश्य येतं आणि त्या नैराश्यातून त्यांना राग निर्माण होतो. दुसरं आपण रिझन बघितलं तर चांगले मित्र नसणे. म्हणजे मुलांनासुद्धा मित्र असणं फार आवश्यक आहे. कसं असतं ना, माणूस हा एक समाजशील प्राणी आहे. जसं आपल्याला फ्रेंड सर्कल नसलं तर आपण एकटं एकटं राहतो. आपले जे विचार आहेत ते आपण कुणासमोर एक्सप्रेस करू शकत नाही आणि कालांतराने आपण चिडचिडे बनतो आणि आपल्याला थोड्या थोड्या कारणावरून राग येतो. तसंच मित्रांनो मुलांचंसुद्धा आहे. कसं आहे, मुलांनासुद्धा त्यांच्या समवयस्क मुलांशी खेळायला आवडतं, कारण त्यांची भाषा, त्यांच्या फिलिंग्स, त्यांच्या इमोशन्स हे त्यांच्या समवयस्क असलेल्या मित्रांसोबतच त्या शेअर करू शकतात. त्यांना एखादा गेम खेळायचा आहे, तर त्या गेमला आपण म्हटले की अरे मी खेळतो ना, तर त्यांना नाही आवडत. कारण त्यांना पण त्यांच्याच वयाचा मुलगा तो गेम त्यांच्यासोबत खेळला तर त्यांना जास्त आवडतो. कारण त्यांचं जे कम्युनिकेशन होतं, जे एक्सप्रेशन त्यांना द्यायचे असतात, एक्सप्रेस करायचं असतं, फिलिंग्स असतात, या सर्व गोष्टी ते आपल्या समवयस्क मित्रांसोबत खूप आनंदाने करतात. आणि ज्यावेळी त्यांना मित्र नसतात त्यावेळी काय होतं ना की ते एकटे एकटे पडतात. मग ते विचार करायला लागतात, अरे मला कोणी फ्रेंड नाही आहे, मला हे यांना विचारायचं होतं. त्यामुळे मुलांना मित्र असणं फार गरजेचं आहे. तेव्हा मी तुम्हाला सजेशन नाही पण असं सांगते की त्यांचे मित्र बनू द्यात. अरे नको, तिथे जाऊ नकोस, त्याच्याशी मैत्री करू नकोस, अरे किती गोंधळ करता तुम्ही, असं नाही, तर ते त्यांना खेळू द्यात, हेच मला सांगायचं आहे. त्यानंतरचा आपण थर्ड पॉईंट बघणार आहोत की कौटुंबिक समस्या. तर कौटुंबिक समस्या म्हटलं की आपल्यासमोर वेगवेगळे उदाहरण येतात. तर या कौटुंबिक समस्या जिथे असतात तेथील मुलेसुद्धा फार चिडचिडे बनतात, फार रागीट बनतात आणि त्यांना छोट्या छोट्या कारणांनी खूप सारा राग, खूप मोठा राग येतो. तर त्या कौटुंबिक समस्येमधल्या कुठल्या कुठल्या समस्या या कौटुंबिक समस्यामध्ये आपण इन्क्लूड करणार आहोत? तर घरातील वाद. आपण बघतोय की छान happy happy life, happy family असं आपण म्हणतो, पण बऱ्याच फॅमिलीजमध्ये काय होतं ना की सासा सुनांचे, जावा जावांचे, नवरा बायकोंचे भांडणंही होत असतात आणि ती कारणं अगदी क्षुल्लक पण असतात किंवा कधीकधी मोठे पण असतात. पण त्याचा बघत असतात की अरे कशी भांडतायत. जेव्हा आपल्याला एखादं वातावरण असं असेल की जिथे खूप भांडणं होत आहेत, तर आपल्याला काय होतं, आपल्यालासुद्धा चिडचिड होतं आणि नंतर आपल्यालासुद्धा एकदा कंटाळून राग यायला लागतो. तसंच मुलांचं पण आहे. मुलांना रोजची वादावादी घरात होत असलेली, आईबाबांची, आई आजींची, बाबांची आणि आजोबांची, असल्या कुठल्याही रिलेशनमधली घरातील वाद हे त्यांना नाही आवडत. त्यांना आनंदी फॅमिली हवी असते. ज्यावेळेस हे प्रमाण, तर घर म्हटलं की भांड्याला भांडं लागणार, पण ते मर्यादित असायला हवं. ज्यावेळेस घरातील वादविवाद खूप वाढतात तर त्याचा मुलावर खूप वाईट परिणाम होतो. ते एकटे राहतात, चिडचिडे बनतात, ॲग्रेसिव्ह बनतात आणि त्यांना खूप राग यायला लागतो. त्यानंतरचं रिझन आपण बघणार आहोत की कडक शिस्त. बऱ्याच घरी काय असतं ना की खूप कडक रूल्स तयार केलेले असतात, आईने म्हणा किंवा बाबांनी म्हणा किंवा घरातील कुठल्या तरी दुसऱ्या व्यक्तीने म्हणा. तर होतं काय की आपण एक टाईमटेबल बरेचदा मुलांचं तयार करतो की नाही, तू एवढं वेळेस स्टडी केलाच पाहिजे, या एवढे एवढे वाजता तू जेवलाच पाहिजे, तू एवढेच तास खेळायला पाहिजे, तू एवढाच तास TV बघायला पाहिजे. नियम हे असावेत, पण ते अति कडक नसावे. जर उदाहरण जर आपण घेतो म्हटलं की एखादा मुलगा आहे, तो खेळायला गेला, होऊ शकतं की त्याला एखाद्या दिवशी जास्त खेळावंसं वाटलं किंवा काही कारणाने त्यांचा गेम रंगला किंवा इतर काही कारणं होऊ शकतात गेममधले, तर त्याला थोडा उशीर झाला. उशीर म्हणजे किती? 15 मिनिट झाला, अर्धा तास झाला. तर तुम्ही त्याला लगेच रागवायला हवं का? नाही. तर त्याला विचारा की का बरं बेटा तुला आज उशीर झाला, आज खूप वेळ खेळलात का, खूप जे काय आहे त्याला तुम्ही विचारा, तेव्हा तो तुम्हाला सांगेल. पण नाही, आज तू असं म्हणू नका, ए तुला मी एकच तास खेळायला सांगितलं होतं ना, तू 1.5 तास झाला, का उशीर केला, आणि त्याच्यावर ओरडू नका. तर मला हे म्हणायचं आहे की अतिजाचक नियम तुम्ही तुमच्या घरात ठेवू नका. नियम ठेवा पण अतिजाचक ठेवू नका. नंतर आपलं जे काही रिझन आहे ते म्हणजे कौटुंबिक समस्येमधलं जे रिझन आहे की कुटुंबामध्ये सुद्धा काय असतात ना, हेवे दावे असतात वेगवेगळे. त्याचप्रमाणे मुलांशी, आपल्या फॅमिलीतील प्रत्येक सदस्यांचं मुलाशी कसं काय रिलेशन आहे यावर सुद्धा खूप साऱ्या गोष्टी डिपेंड असतात. जसं की आपण बघतोय की एखाद्या वेळेस जेव्हा मोठा मुलगा असतो त्याचे फार लाडकौतुक केले जातात आणि जेव्हा मग आपल्याला नेक्स्ट चाइल्ड म्हणजे सेकंड चाइल्ड येतं तर मोठ्या मुलाकडे थोडं दुर्लक्ष होतं आणि मग त्यावेळी काय होतं, त्याला असं वाटतं की मला माझ्याकडे लक्ष देत नाही, छोट्याकडेच लक्ष देतात. आपण हे मुद्दामून करत नसतो, कुणीच मग मुद्दामून करत नसतं, पण ते होतं बरेचदा. तर यावेळीसुद्धा मुलांच्या मनात राग निर्माण होऊ शकते. किंवा एक साधं सोपं उदाहरण जर सांगायचं झालं तर दोन भाऊ असेल, कसं असतं, एखादा हुशार असतो अकॅडमिकमध्ये, एखादा कमी हुशार असतो. अकॅडमिकमध्ये चांगला परफॉर्म करणारा मुलगा म्हणजेच बेस्ट असं मुळीच नाही आहे. तर आपण समजून घ्यायला हवं की हां ठीक आहे, याचा अकॅडमिक परफॉर्मन्स कमी आहे, पण हा गेममध्ये छान गेम खेळतो किंवा याला म्युझिक छान येते, याला ड्रॉइंग छान येते. प्रत्येकाचे वेगवेगळ्या स्किल्स असतात, तर त्या स्किल्स समजून घ्या. त्यांना असं म्हणू नका की बघ दादाला किती छान मार्क्स मिळतात आणि तुला, दादाला नेहमी 90च्या वर असतं आणि तू तर 70च्या वरसुद्धा जात नाही. या प्रकारचं कम्पॅरिझन करू नका. त्यामुळे काय होतं ना की त्या भावांभावांमध्ये सुद्धा एक तिरस्कार निर्माण होतो आणि तो वाढत गेला की त्याचं रूपांतर हे रागामध्ये होतं. त्यानंतरचं आपण आज एक लास्ट पॉईंट बघणार आहोत, तो म्हणजे दबाव. काय झालं आहे ना की आजचं युग हे कॉम्पिटेटिव्ह युग म्हणून आपण ओळखतो. खूप कॉम्पिटिशन वाढलेली आहे, हे मी मान्य करते, पण त्या कॉम्पिटिशनच्या आपल्या मुलांवर वाईट परिणाम होऊ नये याची आपणच काळजी घ्यायला हवी. झालं आहे काय ना मित्रांनो की यावेळेस मुलांना तर काही माहीत नसतं हो की कॉम्पिटिशन काय आहे काय नाही, ते आपण पॅरेंट्स त्यांच्यावर बिंबवतो. आपल्याला काय वाटतं, मुलगा नर्सरीला सुद्धा गेलेला असतो ना तेव्हापासून पॅरेंट्सचं एकदम बापरे आता हा नर्सरीला गेला, मग त्यांना असं वाटतं की अरे स्कूलला गेला ना, त्यांचे एक्सपेक्टेशन्स पॅरेंट्सच्या इतके आहेत की त्याला सगळंच यायला हवं. म्हणजे माझ्या मुलाला ड्रॉइंग व्यवस्थित यायला हवं, आणि स्टेज ॲक्टिव्हिटीमध्ये सुद्धा परफॉर्म करायला हवं, त्यांनी डान्समध्ये पण परफॉर्म करायला हवं आणि त्यांनी म्युझिक पण करायला हवं आणि त्यांनी स्पोर्ट्समध्ये सुद्धा पार्टिसिपेट करायला हवं. आणि नुसतं पार्टिसिपेट करून आपल्या पॅरेंट्सचं मन भरत नाही किंवा सॅटिस्फॅक्शन होत नाही, तर त्यामध्ये त्यांनी अव्वल असायला हवं. हा अट्टहास कशासाठी? तर हा अट्टहास करू नका. आणि हे सगळं करूनही आपण मुलांना म्हणतो की तुला एक्झाममध्ये मार्क्ससुद्धा चांगलेच यायला हवेत, म्हणजे तुझा अकॅडमिक परफॉर्मन्ससुद्धा बेस्टच हवा. पॅरेंट्स, मला तुम्हाला एक विचारावंसं वाटतं की एवढा अट्टहास कशासाठी? आपल्याकडून सुद्धा एवढ्या एक्सपेक्टेशन केल्या तर आपण त्या पूर्ण करू शकू का? या तुमच्या एक्सपेक्टेशन्सचा मुलांवर दबाव येतो आणि त्या दबावामुळे त्यांना कुठलीही गोष्ट करावी कुठली करू नये हा सगळा गोंधळ त्यांच्या मनात निर्माण होतो आणि त्याचं हळूहळू रूपांतर त्या दबावाचं हे रागात होतं. आपण बघितलं की दबाव हा नेहमी वाईटच, त्याच्यामुळे मुलांकडून वाजवी एक्सपेक्टेशन ठेवू नका.
त्यांना प्रोत्साहित करा, पण त्यांना प्रेशर देऊ नका. हेच मला तुम्हाला आज सांगावंसं वाटतं. त्यानंतर आपण बघणार आहोत की बरेचदा राग येणं ही एक मानसिक समस्यासुद्धा असू शकते, म्हणजे हा एक सायकोलॉजिकल प्रॉब्लेमसुद्धा असू शकतो. तर ज्यावेळी आपल्याला असं काही वाटतंय, आपण बघूयात, म्हणजे काही मुलं नैराश्य, तर सायकोलॉजिकल प्रॉब्लेम म्हणजे काय आपण हे आधी बघूया. नैराश्य, चिंता किंवा आपण आत्ता जास्तीत जास्त ऐकणारा शब्द म्हणजे हायपर ॲक्टिव्ह, मुलगा हायपर ॲक्टिव्ह आहे. तर हे जर आपल्याला जाणवत असेल तर आपण काय करायला हवं की professional psychiatrist, professional psychologist or professional psychological counsellor यांची आपण मदत घ्यायला हवी, यांची आपण हेल्प घ्यायला हवी. कारण यांची हेल्पशिवाय आपण हे प्रॉब्लेम सॉल्व करू शकत नाही. जर आपल्या मुलांमध्ये जर नैराश्य, चिंता किंवा हायपर ॲक्टिव्हिटी यासारखे जर सिम्पटम्स आपल्याला दिसत असेल तर आपण नक्कीच तज्ज्ञांची मदत घ्यावी. त्याच्यानंतर आपण बघणार आहोत की या सर्व कारणांशिवाय इतर काय काय कारणं आहेत. तर इतर कारणामध्ये आपण जर विचार केला तर आपण थोडक्यात बघू, कधी मुलाचा अपघात झालेला असेल किंवा त्यांनी अपघात होताना बघितला असेल, म्हणजे इन शॉर्ट जर त्याच्यावर एखादा आघात झाला असेल तेव्हासुद्धा मुलगा हा रागीट बनतो. म्हणजे आघात म्हणजे एखाद्या मुलीला कोणी बॅड टच केलेला असेल किंवा एखाद्या स्ट्रेंजरनी तिला काही घाबरवलं असेल किंवा मुलाला घाबरवलं असेल तर त्याचा एक ट्रॉमा त्याच्या मनात निर्माण असतो. आणि मग कुणी जर त्याला एखादा अनोळखी व्यक्ती दिला की त्याच्या मनात तो आघात झालेला तो रिक्रिएट झाल्यासारखं होतं आणि त्याला राग येतो, म्हणजे तो हायपर होतो इन शॉर्ट. त्यानंतर पालकांचं पृथक्करण याविषयी आपण भाग 1मध्ये जरी सुद्धा बघितलं आहे की डायव्हर्सचं प्रमाण, आई वडिलांचं वेगळं राहण्याचं प्रमाण, त्यांची भांडणं यामुळे मुलांवर खूप वाईट परिणाम होतो आणि त्यातून ते चिडचिडे बनून त्याचं रूपांतर हे रागात होतं आणि मुलांना राग येतो. त्यानंतर आपण बघणार आहोत की आरोग्याची समस्या. कधी कसं असतं ना की बरं वाटत नाही मुलांना, काही डिसीज क्रोनिक असतात किंवा कधी त्यांचं पोट दुखतंय, त्यांना त्रास होतो आहे, डोकं दुखतं आहे किंवा त्यांना काही सांगता येत नाही पण त्यांना त्रास होतो किंवा ट्रीटमेंट सुरू असतानाही काही गोष्टींचा त्रास होतो. तर त्यावेळेस ते काही चिडचिडे बनतात. जसं आपण मोठ्यांचं जर बघितलं, जर आपल्याला बरं वाटत नसेल, आपण आजारी असू, आपल्याला काहीतरी झालं असेल, तर आपणसुद्धा कसं होतं ना, आपणसुद्धा चिडचिड करतो, आपल्यालासुद्धा चिडचिड करून लगेच राग यायला लागतो. तसंच मुलांचंसुद्धा हे एक राग येण्याचं महत्त्वाचं कारण आहे. त्यानंतर आपण बघणार आहे प्रेमाचा अभाव. मित्रांनो, मुलांना प्रेम फार हवंसं असतं. सगळ्यांनाच प्रेम हवं असतं. प्रेम कुणाला नको असतं? सगळ्यांना प्रेम हवं असतं, पण मुलांची ती अपेक्षा फार जास्त असतात. त्यामुळे तुमच्या मुलांवर भरभरून प्रेम करा, त्यांना वेळ द्या, तुमची दोन कामं बाजूला ठेवा, पण त्यांच्याशी बोला, त्यांच्या डोक्यावर हात फिरवा, त्यांनी छान केलं तर त्यांना प्रोत्साहित करा, त्यांच्या डोक्यावरून मायेने हात फिरवा. ज्यावेळेस तुम्ही हे सगळं कराल ना, तुम्ही त्यांच्याशी कनेक्ट व्हाल आणि बघा तुमच्या मुलांचं जे राग येण्याचं प्रमाण आहे ना, ते नक्कीच कमी झालेलं असेल. त्यानंतरचा पॉईंट आहे तारुण्य बदल. तारुण्य बदल मीन्स जेव्हा मुलं मोठे होतात, जेव्हा मुली मोठ्या होतात, त्यांच्यात काही हार्मोनल चेंजेस होतात, मुलांमध्ये सुद्धा काही हार्मोनल चेंजेस होतात, मुला-मुलींमध्ये ऑफकोर्स दोघांमध्ये हार्मोनल चेंजेस होतात. त्यावेळेस त्या हार्मोन्समुळे त्यांना चिडचिड होत आहेत किंवा त्यांना काय होतं आहे हेच नक्की कळत नाही, तेव्हा त्यांना समजून घ्या, प्रत्येक गोष्ट त्यांना समजून सांगा, त्यांची मित्र बना. आणि तुम्ही या सर्व गोष्टी आपल्या मुलांसोबत केल्यात तर नक्कीच तुम्हाला त्याचा लाभ होईल आणि तुमच्या मुलांचा राग हा हळूहळू कमी होईल. मित्रांनो, तुम्हाला माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कळवा आणि माझी रिक्वेस्ट आहे की प्लीज माझं हे Pranjal psychological channel subscribe करा आणि व्हिडिओ तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर लाईक करा. धन्यवाद.